तिथं थोडं थोडं पाठीमागे सरका.
तीनही स्वामींच्या वतीने परत स्वामीजींच्या वतीने पाटलांचा सत्कार होईल. आणि प्रत्येक लढ्यामध्ये इमामपूर गाव ताकदीने सोबत उभा राहिलेला आहे दादा. प्रत्येक वेळी इमामपूर गावाने आम्हाला वांगी गावाला नेहमीच सहकार्य केलेलं आहे. आम्ही सोबत सहकार्याने लढलेलो आहोत. इमामपूर गावचाही सत्कार होईल. इमामपूर गावच्या प्रमुख व्यक्तीने गर्दी कमी करा. सर्वांना विनंती आहे की तुम्ही गर्दी कमी करायची आहे. सर्वांना विनंती आहे गर्दी कमी करा. दादा, उपोषणाच्या प्रत्येक क्षणाला माझा गाव कळवळ्याने सोबत होता. दादा आज गौरव येतोय. दादा, तुमचा पावर आमच्या गावाला लागला, आमचं गाव धैर्य झालं. आम्ही प्रत्येक क्षणाला सर्वांना सत्कार थांबलेले आहेत. सर्वांनी थांबायचं, सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे,
चला आता घ्या.
सर्वांना विनंती आहे खाली बसायचंय. सर्वांनी गर्दी खाली करा. सर्व बसा खाली, सर्व खाली बसा. हा हा सर्वांचे सत्कार संपले जाईल असं जाहीर करून सर्वांना विनंती आहे की सगळे खाली बसा आणि आता दादा पुढील मार्गदर्शन करतील आपल्याला. मनोज दादा बोलतील आता, वेळ खूप झालेला असल्यामुळे
आता कुणीही सत्कार करू नये. सर्वांचे सत्कार या ठिकाणी झालेत आपण असं जाहीर करूया आणि आदरणीय मनोज जरांगे पाटील यानंतर बोलतील.
स्वामीजींच्या हस्ते दादांचा शेवटचा सत्कार होईल. नंतर कुणीही सत्कारासाठी पुढे येणार नाही. हो हा हा स्वामीजींचा
वांगी या गावामध्ये आदरणीय जरांगे पाटील आहेत. लाईव्ह स्ट्रीम बंद पडलं होतं मध्ये, कारण टाईप करायला वेळच राहिला नाही आणि इथे आल्यानंतर रेंज कुठल्याच कार्डला नाही.
स्वामीजींचा सत्कार दादांच्या हस्ते होईल.
इथल्या एका मित्राचं आयडियाचं आपण नेटवर्क जॉईन केलेलं आहे आणि आपण तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी दाखवतोय.
उपोषण काळामध्ये दादा एवढ्याच ताकदीने आमच्या गावातल्या प्रत्येक घटकाने आम्हाला साथ दिलेली आहे.
वांगी, बीड जिल्ह्यातील वांगी हे गाव आहे. या गावामध्ये सध्याचे हे दृश्य आपण पाहतो आहोत.
गावातल्या आजूबाजूच्या गावानेही आमच्या गावचे सुपुत्र महादेव शेळके पाटीलही त्यावेळेला उपोषणाला बसले होते. त्यावेळेला प्रत्येक ताकदीनं, प्रत्येक माणसानं, प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक समाजानं आम्हाला ताकदीने मदत केलेली आहे. या गावचा आजचं गौरव म्हणून दादा तुम्ही इथं आलात, आमचं दैवत आमच्या गावी आलं याचा आनंद आम्हाला प्रत्येक क्षणाला होतोय. आम्हाला आज तुम्ही गावात आलात तर आम्ही केलेल्या परीक्षेचं फळ मिळालं. आजचा गौरव, आमचा हा सोहळा आमच्या सणासारखा झालेला आहे. हा आमचा सण आम्ही निर्मळनाथाच्या चरणी येऊन सांगतो तुम्हाला की आम्हाला हा सण कधीही विसरणार नाही. तुमच्या आता सर्व सत्कार संपन्न झालेले आहेत. पुढील दादा मार्गदर्शन करतील. सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी शांतता राखायची.
सगळे बसा, जे आहेत आपल्यात का सगळ्यांनी खाली बसून घ्या. आता हवा एवढा सगळे जे आहेत तिथं उभा, तिथे सगळ्यांनी खाली बसून घ्या.
ओ हनुमान भाऊ, ते कूलर फिरवा तिकडे, कूलर दादाकडे फिरवा ना,
कूलर इकडे फिरव, कूलर.
दादाकडे फिरवा. चालू आहे ना? कस काय बंद व्हायला? याला धरा, मी
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय स्वामीजींनाही नमस्कार करतो. रामकृष्ण हरी. तीनही स्वामीजींना रामकृष्ण. वांगी गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बोलायला बी त्रास होतो, तोंडात लाल आहे माझ्या. तीन रात्री सलग जागतोय आम्ही. तीन रात्री आणि तीन दिवस सलग कार्यक्रमाचे, आठ चार चार वाजेपर्यंत, पाच पाच वाजेपर्यंत कार्यक्रम. काळजी करू नका, तुम्हाला जे हवंय ते मिळाल्याशिवाय मी नाही हटत, मागं काळजी करू नका. तुमच्या गावातल्या नोंदी निघाल्या निघाल्या मग राहिलं कोण आता? अरे बाबा, दोनशे नोंदी म्हणल्यावर त्याच्यावर तर तीन हजार प्रमाणपत्र निघायला पाहिजे. हम्म. किती दिवस झाले? अरे सह्या किती दिवसापासून करत नाहीत अधिकारी? पंधरा दिवस काय सह्या नाही करीत थोडं म्हणते त्याला. महिना दोन महिना असा काही प्रकार जर असला तर सांगा, नाही इलेक्शन जर त्याचा काय संबंध नाही. खोटं बोलू नका म्हणा. कुठं गुतले नाही बोल नाही. आदेश आहेत त्यांना राज्य सरकारचे. आचारसंहितेत सुद्धा नोंदी जर सापडल्या तर त्यांना प्रमाणपत्र द्यायचे, नोंदी सापड्याच होत्या. तसे आदेश आहेत. पुऱ्या राज्यात काम चालू आहे. बीडच्याच अधिकाऱ्याला काम आहे काय असं नाही. जे नियम आहेत, जे आदेश आहेत, जे सूचना आहेत त्या पाळाव्या लागतात. ए बंद करते, बसल्या बसल्या काय खड्या करतो.
परिस्थितीनं मराठ्यांना घेरून देऊ नका. काय कारण नाही आचारसंहितेचा आणि समितीचा काय संबंध नाही. समिती काम करते, आचारसंहितेत आपण रक्त जाळून तिचे दोन महिने वाढवून घेतलेले समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून. आणि ते दोन महिने जर ह्या आचारसंहितेच्या वयाला गेले, नोंदी कधी निघणार मग? त्यामुळे त्यांना जाऊन विचारा, पुन्हा अर्ज करा. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या ते परिवारातले सगळे लोक अर्ज करा, वेळ वायाला घालू नका, कारण ही संधी आहे. हिचं सोनं करा. चंद्र सूर्य असेपर्यंत हे आरक्षण हे उडणार नाही. गावची गावं आरक्षणात आता निघायला लागले. ज्याच्या नोंदी नसत्या त्यांनी सब रजिस्टर तपासायला सुरुवात करा. सब रजिस्टरमध्ये फारशी भाषेत आता सापडायला लागले. या आठवड्यात सब रजिस्टरमध्ये खूप नोंदी सापडायला लागल्या, फारसी भाषेमध्ये येते. आणि तहसीलदार याचा अध्यक्ष आहे, कारण खूप दशकानंतर हे आरक्षण मिळाले समाजाच्या लेकराला. या आरक्षणाची वाट बघत बघत लाखो पोरं सुशिक्षित बेकार झाले. सगळ्यांची आशा मावळली होती, मराठ्यांना कधी आरक्षण मिळेल का नाही. प्रत्येक जण परेशान झाला होता, लढे मोठमोठाले झाले होते, आरक्षण मात्र मिळत नव्हतं. काय होत होतं कोणालाच माहित नाही, पण आरक्षण मात्र मराठ्यांना मिळत नव्हतं. असं वाटायचं आता खूप प्रचंड मोठा लढा झाला, मराठ्यांना आरक्षण मिळत. पुन्हा निराशा व्हायची. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीत नाही, तुमचं वर आहे ते घ्या, ते टिकतच नव्हतं. सहज घेऊ नका आरक्षण विषय, बोलायला सोपं वाटतं आरक्षण, साधा विषय नव्हता. मग आता कसं काय मिळालं? आपण मॅनेज नाही झालोय ना. विजयाच्या जवळ आलं की हे काहीतरी करायचं. त्यात मी सुद्धा सुटलो नव्हतो, पण मी जरा वेगळ्या डोक्याचा होतो म्हणून जमलं. मला सरकार निवार माथ्याचं म्हणते, हे इतकं बेकार लागलं म्हणजे लय निवार माथ्याचं कोणाचंच ऐकत नाही. मग मी त्यांच्या पैशाला बोललो ना पदाला, आणि दोनच जागेवर त्या लोकांना फोडत होते फक्त, पैसे आणि पद, दोन्हीतून एक कोणचं घे. मला म्हणलं दोन्ही नाही लागत.
ते जर घेतलं असतं, पवित्र मंदिराच्या परिसरात बोलतोय मी हे शब्द, माझ्या समाजाला कधीच आरक्षण मिळालं नसतं, कधीच. जर मी स्वार्थी बनलो असतो, लालसी बनलो असतो, माझ्या समाजाच्या लेकराला कधीच आरक्षण मिळालं नसतं. तुम्हाला आठवड्यातलं सांगतो, या आठवड्यात फक्त एवढ्या एक आठवड्यात मला माहीत झालेलं तेवढं अकरा पी एस I झालेत आपले ह्या आठवड्यात. जर मी स्वार्थी किंवा लालसी बनलो असतो तर मला हे कधीच बघायला मिळालं नसतं. काल दोन अंतरवालीला मुली आल्या होत्या, त्या कॉन्स्टेबल झाल्या होत्या, प्रमाणपत्र निघालं, त्या दोनही मुलीची रँक बदलली, दोन्ही पी एस I झाले. त्यांनी अंतरवालीत येऊन सांगितलं, आम्ही कॉन्स्टेबल झालो होतो, उद्या त्याला पी एस I म्हणून रुजू व्हायला लागलो, हे फक्त आरक्षणामुळे झालं. आपल्या वाशिमची एक मुलगी आहे, तिची एकवीसवी रँक आली होती, तिचं प्रमाणपत्र निघालं, चार दिवसात तिची रँक एकवीस वरून दोन वर आली, एकवीसच्या रँकवरून दोन रँकवर आली. पहिल्यांदा एकवीसव्या रँकला ती कुठेतरी मंडलाधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती, दोन रँकवर आली, देशात I S दर्जाचा अधिकारी बनला ते लेकरू. हे जर स्वार्थी बनलं असतं ते कधीच झालं नसतं, कधीच. मी एवढा नशिबान आहे की माझा समाज माझ्या एका हाकेवर एकजूट झाला आणि ही संपत्ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी आणि हेच पद माझ्यासाठी सगळ्यात मोठं. ते पद दोन दिवस राहील, चार दिवस राहील, पाच वर्ष राहील, मला ते नकोच आहे. आजार अमर समाजाला आयुष्याचं मिळालं पाहिजे, जसं बाकीच्यांनी लोकांचं घेऊन स्वतःच्या जातीला दिलं तसं. पण मला आमचंच पाहिजे, तो लोकांचं नव्हतं घ्यायचं, कोणाचं काढून नव्हतं घ्यायचं. काही जणांनी दुसऱ्याचं काढलं आणि आपल्या स्वतःच्या खिशात घातलं. आपल्याला तसं नव्हतं करायचं. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, तुम्ही लय मोठ्या संख्येने जमलात म्हणून सांगायला लागलो, नाही तर पाच मिनिटात पळणार होतो जागा. आमच्या गाडीतच ठरलं होतं. पुढं राहिले सात आठ गावं, कालची रात गेली, परवाची गेली, म्हणलं आज तरी लवकर गेलो तर गेलो घरी. आणि सगळे गोपीत होते बरं का नगरपासून. आज लवकर जायचा अंदाज का म्हणले घरी आपण. जेव्हा बीड जिल्ह्यात गाडी घातली ते म्हणलं रस्ता कसं काय गाडीने इकडे हुकलाय.
जसे जसे पुढं गाव यायला लागले तसे तसे कार्यक्रम वाढले. खुशाल झोपलेत गाडीत ते. आता ते म्हणले पाठ म्हणे आता जायला आशा करून उपयोग नाही, कारण मी काय शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय थांबत नाही आणि त्यांचं काय सूत्र जळत नाही, कारण त्यांचा तिसरा दिवस आणि तिसरी रात्र आहे, त्यांची खूप फजिती. मी कवा खातो पाठव कवा मला कवा पचतो. यांची लईच फजिती होती ना. हे दहा वाजता टोपलं सापडायला सुरू करते. हे म्हणजे आपलं घ्या करून काटकून याला कवा खाल्लं की पचत आहे. यांच्या आता बघा चळवळ सुरू झाली असेल चांगली. गाड्यात त्यांच्या रामभाऊला घेतला असेल कोपऱ्यात बस म्हणत असेल नाही का तो लावे. यांचं सुरू झालं असेल आता हळूहळू हळूहळू. मी या समाजासाठी रातपाट करतो, कारण ही संधी सोडायची नाही. ही जर संधी सुटली पुढच्या पाच दहा पिढ्या वाया जाणार आहे. म्हणून माझं तुम्हाला एक विनंती की हे राजकारणमध्ये येऊन देऊ नका. जर राजकारणमध्ये आलं आणि तुम्ही जर स्वतःहून बळच आणलं तुमच्या पक्षासाठी आणि तुमच्या नेत्यासाठी, काय पक्ष नेता तो माझ्या माझ्याकडे येऊन गप्पा हाणतात मला. ते म्हणजे आमच्या साहेबाला बोलला, म्हणलं तो आज आहे काय तो तो साहेब काय तो जात आहे, हे जात तुझे बाप आहे, पक्षाचा नेत्याचा काय संबंध आहे? हे तुमच्या मताच्या जीवावर मोठे झाले. हे आरक्षण देण्याची जबाबदारी कोणाची होती? किंवा तुम्ही दिलेल्या आमदाराची. सत्तर वर्षात बोलू आपण, आताचा द्या सोडून, ही त्यांची जबाबदारी. आपल्या बापदाद्याने त्यांना निवडून तिथं पाठवलं. विधानसभेच्या पटलावर ते काम करते. मराठ्यांचं आरक्षण आहे का नाही शोधण्याची जबाबदारी त्यांची. या देशात मराठाची एक जात अशी की त्याच्या शासकीय नोंदी आहेत त्या पण ओबीसी आरक्षणातल्या. एकही जात देशातली जी सत्तावीस टक्के आरक्षणात ओबीसी माणसाला पाहिजे चाळीस, तू यात कोणचं दाखवा म्हणला मला मला एक नोंद दाखव की ओबीसीचा ही नोंद आहे म्हणून. मराठ्यांच्या दोनशे चारशे वर्षापूर्वीच्या हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्या ओबीसी आरक्षणात असल्या. तुमचे कोणाची कोणाचीच नाही. मग तू कसं काय म्हणतो आमच्यात येऊ नको? ते उलटाच खेळ सगळा. ते म्हणजे तुम्ही आमच्यात येऊ नका. तो आमच्यात आला काय म्हणतोय गाडी? यांना आरक्षण मंडल कमिशननं फक्त एका सर्वेवर दिले.
कोणत्याच जातीला मागास सिद्ध केलेलं नाही, कारण कायदा सांगतो मागास सिद्ध जात असल्याशिवाय ओबीसी आरक्षणात जाता येत नाही. मंडल कमिशन, या मंडल कमिशननं एकही जात मागास सिद्ध केली नाही. मंडल कमिशनला दुसरं सांगितलं होतं जनगणना करा, मंडल कमिशनने जनगणना बी नाही केली. एकोणीसशे एकतीसची इंग्रजाचीच जनगणना उचलली त्यांनी आणि तेच अहवाल बनवला व्ही पी सिंग सरकार पुढे ठेवला आणि त्याच्यावर त्यांना चौदा टक्के आरक्षण लागू केलं. ते चारच वर्षात तीस टक्के झालं. तुम्हाला नाही कळायचे, तुम्ही नुसते काम करा आणि पोरं शिका आणि सुशिक्षित बेकार झाले म्हणायचं आरक्षण नाही, एवढंच बोंबलं जा. खोल घरात शिरूच नका, वाटोळ करून टाका. तुम्हीच वाटोळ केलं आमचं. आम्ही जे तुम्ही पोरं आहेत ना, तुम्ही बारीक ध्यान नाही दिलं, कसल्या बादग्यावर विश्वास ठेवला तुम्ही. जे भंगार भुंगार होते त्यांना मोठं करून ठेवलं आणि आमचे मुडदे पडायची वेळ आली. चौदा टक्के आरक्षण दिलं फक्त नव्वदला एकोणनव्वदला चौऱ्याण्णवला ते आरक्षण तीस टक्के झालं. कायदा काय सांगतो, लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के आरक्षण द्यायचं. शंभर टक्के लोकसंख्या असेल तर पन्नास टक्के. लोकसंख्या मंडळाने किती दाखवली? अठ्ठावीस टक्के ओबीसीची देशात आरक्षण किती दिलं? चौदा टक्के. नव्वदला चारच वर्षात ते आरक्षण तीस टक्के झालं. म्हणजे लोकसंख्या किती झाली? साठ टक्के. आता मला सांगा, समजा मी वांगीचा रहिवासी, समजा बरं का, नाही तर लागायचं शिवाखाली इकडं याची काही आहे का गबाळ इकडं, कारण माया लागले ते मागं एस आय टी, ते म्हणतात वांगी शोधायचं काही गबाळ आहे का. समजा मी या गावचा रहिवासी, नव्वदला मी इथल्या सरपंचाकडे गेलो आणि सरपंचाला सांगितलं माझे चार सदस्य आहेत, एवढे ग्रामपंचायतला नोंद करून घे. त्यांनी घेतली. परत चार वर्षाला चौऱ्याण्णवला मी ग्रामपंचायतमध्ये गेलो, चारच वर्षांनी सरपंच तेव्हाच होता. त्याला म्हणलं भाऊ माझ्या घरात साठ सदस्य आहेत, याची नोंद घे. मी काय फॅक्टरी टाकली का? चार वर्षात साठ सदस्य झाले कसे? यांची नव्वदला अठ्ठावीस टक्के, चौदा टक्के आरक्षण, चारच वर्षात यांची लोकसंख्या साठ टक्के झाली आणि तुमच्या डोळ्यात हे सोळा टक्के आरक्षण गेलं. काही केलं नाही कोणी. ते आरक्षण आपलं होतं, तेही गेलं, जाऊ द्या.
आता शासकीय नोंदी सापडल्या तरी ते म्हणतात आमच्यात येऊ नका, दंगली होत्या. आता नाही मागं म्हणायची, म्हणलं होऊ दे काय व्हायचे, मला भेटायची ती. मलाच नाही इथून पाठीमागच्या बहुतेक असा अंदाज आपण लावायचा, जे जे आंदोलन झाले त्यांना असंच सांगत होते वाटतंय, दंगले होत्या बाबा मागू नको ती, लय बेकार येते, त्याच्या नादी नको लागू, गेले मोठे काही गुंतलं की इकडे कोर्टात का नऊ वाजले, नऊचे मेंबर बरेच. बहुतेक यांना भीती दाखवायची असा अंदाज आहे. कारण मला जेवढे अनुभव आले आठ महिन्यात त्याच्यावर मी इथून पाठीमागचा अंदाज लावलाय. काही पण करायचं पण आंदोलन थांबवायचं पण ओबीसीतून आरक्षण मागायचं नाही. म्हणलं मी तिथूनच मागत असतो. ते म्हणले नोंदीच नाही. म्हणलं सापडायला सुरुवात करा. नेमली बळच नेमली ती पण शिंदे समिती. तिला अगोदर एक महिनाच काम करायला लावलं, थोडे निघाले. मला वाटतं आपल्या काहीतरी दोन का पाचच हजार निघाले तर मराठवाड्यात. म्हणलं आणखीन शोधा महाराष्ट्रात. मग तो आकडा आज सत्तावन्न लाखावर गेलाय. इतक्या नोंदी सापडल्या. सत्तावन्न लाखाच्या नोंदीवर अंदाजे मराठ्यांनी आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांनी आरक्षण घेतलं आजपर्यंत. मग हे घेतलं कसं? हे भीडीत होते, दंगली होते. म्हणजे आमचं आरक्षण असं, समजा आता तुमचं रान आहे वांगी पाच एकर आणि ते आता दोनच एकर भरत आहे, याचा अर्थ तीन एकर कोणी खातोय का नाही? मग तुम्ही जर म्हणत असला की ते वावर मागून दंगल होईल, म्हणजे वावर मागून कोणी दंगल होईल आणि मग हे पोरं का ऊस तोडायला पाठवतो कोणी, आणि मग हा वावर तुला खाऊन द्यायचं का? ही रिअल परिस्थिती आहे. वावर आपलं पण खायचंय त्याला आणि माघारी गेलं की दंगल होईल. मी म्हणलं होऊ दे काय दंगल होईल, मला दंगलच कसली असली बघायची, कसं काय गप्प बसले मग आरक्षण न देऊ. आणि ते झालं सुद्धा. शेकडो पोरांनी आत्महत्या केल्या, शेकडो पोरं व्यसनी झाले. हे आकडा आता लाख आहे. पोरांनी ऍडमिशन सुद्धा बंद केले होते घ्यायचे, रिऍडमिशन कोणीच घेत नव्हतं. आता पुन्हा पोरांनी रिऍडमिशन घेतले, आरक्षण निघायला लागल्यापासून त्यांना असे आता आपण नोकरीला लागणार आहे. हे फक्त काम राजकारण्यांचं होतं. विधानसभेच्या पटलावर पंच्याहत्तर वर्षापासून ते काम करत, शोधायची जबाबदारी त्यांची होती. त्याच्यात चूक तुमची सुद्धा आहे. तुम्ही त्याला आयुष्याचं मागायला पाहिजे होतं तुमच्या लेकराला. दोनशे दी, तीनशे दी, बोट्या काय वाटू द्या वाईट तुम्हाला, कारण लेकरांचं करोड माझ्या मराठ्यांचं झालंय. आपण सुद्धा काही चुका केल्या, काही नाही नाही घेतली, पण पाहुणा आहे म्हणून पळाले. माझ्या आत्याचं पोरग, माझ्या मावशीचं पोरग, काय मावशीचं पोरग काय काही असे म्हणून पळाले. काही म्हणले त्यांनी गेल्या वेळेस ते होता म्हणून ह्या वेळेस येऊ, आपली गरज इच्छा नाही त्याला एवढी बार पाडायचं, तुला काय करायचं त्याला पाडू. काही अशा रीस घेणं नाही देणं नाही, ह्या फक्त दुसऱ्यासाठी मराठ्यांनी रीस गाजवल्या. ह्या वर्षी त्याला निवडून आणायचं, पुढच्या वर्षी त्याला आणायचं, का ठेका घातलाय का आपण? फक्त रीस. असं कधी पंच्याहत्तर वर्षात तुम्हाला बघायला मिळालं का? एका पाच वर्षात सगळ्या पक्षांची सत्ता आली. पंच्याहत्तर वर्षात काय झालं? भाजप राहिलं होतं ते सुद्धा आता आले आले की नाही बारी बारी अडीच वर्षी तीन अडीच वर्षी. आता आपण त्यांच्यासाठी मारामाऱ्या केल्या, त्याचं काय करायचं? ते दोघं एका ताटात खायला लागले. आता आता आपण त्यांच्यासाठी केलेल्या मारामाऱ्या याचं काय करायचं? ते तर दोघं एक झाले ती जागा, मग ते दोघं मिळून कुठे येणार आहेत का आपल्याला? लक्षात ठेवा, कोणीच कोणाचं नाही. इथं सत्तेसाठी सगळे हपापले. या समाजाचे लेकर मोठं करायला कोणीच पुढे नाही आलं. आपण मागताना आयुष्याचं मागायला पाहिजे. हे आरक्षण असं आहे आता, याला कोणीच चॅलेंज नाही करू शकत, कोणीच. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कोर्टात सुद्धा नाही, भारताच्या तर नाही नाही कोणीच चॅलेंज करू शकत नाही. आणि चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या लेकराचं कल्याण झालेलं आहे, याला कोणीच रोखू शकत नाही. सगळ्या योजना सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मला वाटतं काही नाही घ्यायला विचारून गेले लय चॅप्टर पोरं. मला एका जागेवर बोललो होतो उद्घाटनाला, म्हणलं काय आहे ते, म्हणलं आमकं आमकं आहे, सांगत नाही मी कशाचं आहे बरं का, आता बरंच राहिलं मग आणखी पुढं आरक्षण घ्यायचं मला सगळ्याला द्यायचं. ते म्हणते इतके फायदे काय याच्यात? त्या मराठ्याच्या कोट्याला आधीच माहित झालं पुढं काय काय फायदे, ते सगळं सावडून ठेवलं लगेच. त्याच्यामुळेच यावं यावला म्हणतो यांना आरक्षण देऊ नका, कारण त्यांनी सगळ्यात जास्त वर पाडलेले. हे आरक्षण आपण आपल्या लेकराला आयुष्याचं द्यायला हवं होतं, नाही दिलं झालं गेलं आता तरी विसरून जा, जाऊ द्या. पण इथून पुढे तरी शहाणे व्हा, आपलं कोणी नाहीये, आपल्या लेकरासाठी आपल्यालाच लढावं लागतं. कोणचा नेता काय आपल्या शंभर रुपये तेल मीठ घेऊन देत नाही. आपला संसार आपल्याला चालावा लागतो, कष्ट करून आपले लेकर आपल्यालाच मोठे करावं लागतात. काय नेत्याची आणि फित्याची गरज नाही कोणच्या.
हे आहेत आपले तर यांनी आतापर्यंत काहीच नाही दिलं. यांचे पोरं झाले मोठे, याचा आजा मोठा केला, याचा बापही केला, यालाही केलं. आता ह्या नेत्यांचे पोरं परदेशात शिकायला गेले. वीस पंचवीस वर्ष पाठीमागे जा जरा आणि विचार करून बघा, यांच्यावर मोटरसायकल सुद्धा नव्हती, दोन दोन कोटीच्या गाड्या त्यांच्याजवळ. हे तुमच्या मताच्या जोरावर आहे. आणि तुमचे पोरं त्याच्या दारात येडे घालतात, मला एखादी नोकरी द्या का. आणि याला मोठं तुम्ही केलं. आणि ज्यांना कोणाला नोकऱ्या दिल्या त्याला आणखी पगारच नाही, तरी ते म्हणतो मी नोकरीला लावले तो पोरगा, त्याला पगार आहे का? झालं मग त्याचं लग्न झालं का? कित्येक जण उदाहरण तुमच्या पुढे उभा करतो, नुसते उपकार करून ठेवले. दुसरा एक उपकार त्यांचा, तुमचा विकास केला आणि का उपकार केला का? तो केला तर मत नाही घेतले का आमची? अर्धा रोड खाला नाही का पलीकडा तो दहा टक्के काय घेतो मग उपकार केल्यासारखे. तिसरी भाषा आहे त्यांचा, तिसरा पॉईंट लगेच मला कवाचा होणार आता एवढीच बार निवडून द्या. काय उपकार करायला लागला का तू आमच्या? एवढीच बार उभा राहायचं, पडलं तिकडे नदीत जाऊन एखाद्या. असं बोलत आहेत ना, मला एवढीच बार निवडून द्या, आता मला कवाच नाही उभं राहायचं. काय तू राजदूत आहे का एखादा? तुला निवडून द्यायचं तुला ब्रह्मदेवान खाली पाठवले, एवढीच बार द्यायचं मग तुला दुसरीकडे जायचं कुठं परदेशात. काय भाषा आहे बघा नाही. प्रत्येक मतदारसंघात आहे, तुमच्याकडेच नाही, प्रत्येक निवडणुकीत मी कवाच उभा राहणार नाही, आता मला एवढीच बार निवडून द्या. जसं काय आम्ही ठेका घातला याला निवडून द्यायचा, आणि एवढेच बार दिल्यावर तू काय करशील? आमच्या आई तेच करणार तू, कारण तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला दुसरं काही आलंच नाही त्याच्याशिवाय. स्वतः जात मोठं करायसाठी दुसऱ्याच्या जातीचे मुंडके मोडायचे. याच्यात चुका आपल्या सुद्धा आहे, आपण ओळखलं कमी. त्याच्यात पोरं आपले प्रचंड वायाला गेले, लाखानं पोरं सुशिक्षित बेकार पडले. यांच्या नादी नका लागू. मराठ्यांनी उद्यापासून एक काम करायचं. मावशी तुम्हाला ऐकू येतं का? अरे तुम्ही काहीच म्हणा ना, नुसतं आणून बसेल माझ्यापुढे तुम्हाला. उद्यापासून सगळ्यांनी एक काम करायचं, एकाही मराठ्यांनी कोणाच्या सभेला जायचं नाही, प्रचाराला सुद्धा जायचं नाही. लांबून मजा बघायची, फक्त मजा बघायची, काहीच नाही. ते मंदिरात आले का आपण घरी जायचं, आणि ते घरी आले का आपण मंदिरात यायचं. त्यांच्याजवळ उभा नाही राहिलं त्याला ऑटोमॅटिक त्याचा बीपी वाढून मरत ते.
यांना लागलेले माणसं सवय यांना करमतच नाही. फक्त यांच्या जवळ जायचं नाही, दुसरं काहीच करणार नाही, शिदेव सुद्धा गरज नाही. एका सगळ्या चॅनलला सुरू होतं, मला काय नाव घ्यायची गरज नाही कोणाची. त्याचा मलाच फोन आला संध्याकाळी, लोकांना सांगा. म्हणलं मी काय सांगू, मग कोणीच ऐकत नाही सध्या. नाही नाही म्हणले तुम्ही सांगा. म्हणलं मग आमच्या लोकांवर केस शिकून झाल्या सांगतो का? ते म्हणतो कुठं झाल्या? म्हणलं मी कर्नाटकच्या बिदरच्या सभेला चाललो होतो, त्यावेळेस मी लातूर जिल्ह्यातल्या सभा घेऊन गेलो, बैठका. त्या बैठकाच्या सगळे गुन्हे दाखल झाले. तुमच्या राजकीय लोकांच्या बैठकीवर सभेवर गुन्हे का दाखल होत नाही? ते म्हणे तिकडचं मला नाही बाबा माहित, मग लातूरकडचं मी विचारून सांगतो. म्हणलं मग मी लोकांना विचारून सांगतो, कारण आपण बोलायला असलेच आहेत पहिल्यापासून. म्हणजे का तुम्हाला एक गप्पा दोन तिकडे एक नाही, आपल्या मीडियातच असतं, घरात बसलं तरी तसंच असतं. मी माझ्या कचाट्यात आले वाजवले सोडीतच नाही ते कुणी असो. परत ते म्हणे तुम्ही बहुतेक तिकडचं परवानग्या काढल्या नसत्या. म्हणलं तुला शेकडो परवानग्या टाकतो महाराष्ट्रातल्या मी आहेत तेवढे. ही परिस्थिती सत्य आहे, आपल्याला कोणालाच काही बोलायची गरज नाही. फक्त त्यांच्या जवळ नाही गेलं त्यांना करमत नाही. मराठ्यांनी कोणाच्या सभेला प्रचाराला अजिबात जायचं कोणत्या पक्ष इथं काय भाजप, राष्ट्रवादी, शिव.